नंदुरबार जयेश भिल खून प्रकरणी समस्त आदिवासी समाजाची संतापाची लाट, सीबीआय चौकशी व आरोपींना फाशीची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील गाजलेल्या जयेश राजू भिल खून प्रकरणी संतापाची लाट उसळली आहे. विसरवाडी परिसरातील समस्त आदिवासी समाजातर्फे आज दिनांक सप्टेंबर वीस रोजी जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक नंदुरबार यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन सहाय्यक पोलीस निरीक्षक विसरवाडी पोलीस ठाणे यांच्या मार्फत सादर करण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की दिनांक सप्टेंबर सोळा रोजी नंदुरबार येथे वीर आदिवासी ब्रिगेड संघटनेचे संस्थापक प्रमुख स्वर्गीय जयेश राजू भिल यांच्यावर सूर्यकांत मराठे याने चाकूने जीवघेणा हल्ला करून खून केला. या घटनेमुळे संपूर्ण आदिवासी समाजात तीव्र संताप व्यक्त होत असून ही घटना केवळ वैयक्तिक वादातून नसून नियोजित कटाचा भाग असल्याचे प्रथमदर्शनी दिसत असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. स्वर्गीय जयेश भिल हे आदिवासी समाजाचे लोकप्रिय व सक्रिय नेते होते. त्यांना मानणारा मोठा गट असल्याने त्यांच्या हत्येमुळे आदिवासी समाज अस्वस्थ व आक्रोशित झाला आहे. या खुनातील मुख्य आरोपी सूर्यकांत मराठे याचे नंदुरबारमधील अनेक बड्या नेत्यांसोबतचे फोटो समाज माध्यमावर व्हायरल झालेले असून घटनेच्या वेळी त्याच्यासोबत एका पोलीस कर्मचाऱ्याचीही उपस्थिती होती, असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणामागे कोणाचा हात आहे, कोणाचे संरक्षण आरोपींना मिळत आहे याचा शोध घेण्यासाठी सदर प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी, अशी ठाम मागणी समाजाने केली आहे. तसेच मृत जयेश यांचे भाऊ अक्षय राजू भिल यांच्यावर दाखल झालेला खोटा गुन्हा मागे घ्यावा आणि या खटल्याची सुनावणी जलदगती न्यायालयात करून मुख्य आरोपीसह इतर आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, अशीही मागणी निवेदनात करण्यात आली आहे. या निवेदनावर ॲड. रोशन गावित, विनायक गावित, संदीप गावित, सोमेश गावित, सुनील गावित, किरण गावित, प्रवीण गावित, प्रशांत गावित, आनंद गावित, रवी वळवी, सागर गावित, सूरज गावित आदींनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. आदिवासी समाजाने या प्रकरणी तीव्र भूमिका घेतल्याने आता जिल्हा प्रशासन व पोलिसांवर दबाव वाढला आहे.
समाजातर्फे सहाय्यक निरीक्षक साहेब विसरवाडी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की दिनांक सोळा सप्टेंबर रोजी नंदुरबार शहरामधील जे आदिवासी ब्रिगेड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष जयेश वळवी यांचा जो हत्याकांड झालेला आहे, या घटनेचा पूर्ण आदिवासी समाजामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. पूर्ण संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातच नाही, महाराष्ट्रात नव्हे पूर्ण देशामध्ये या घटनेचा आदिवासी समाजामध्ये संतापाची लाट उसळलेली उसळलेली आहे. आणि सदर जो आरोपी आहे या आरोपीला शासन प्रशासनाने फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून फाशीची शिक्षा दिली पाहिजे, कारण त्याने एक सामान्य व्यक्ती नव्हे तर आदिवासीचा नेतृत्व करणारा जो तरुण होता, ज्याचं देशभरात नाव होतं, अशा व्यक्तीचा खून केलेला आहे आणि तो जाणीवपूर्वक केलेला आहे. आणि ही फक्त आ, नंदुरबारचे पोलीस प्रशासन म्हणते की ही घटना आपसात वाद झालेली आहे. ही घटना आपसात वाद होऊन घडलेली नाही. ही घटना पूर्ण नियोजित द्वेष भावनेने झालेली आहे. आदिवासीचं नेतृत्व करणारा जो तरुण होता, आदिवासी समाजाला कमजोर करण्यासाठी आणि समाजाला दहशतीचा संदेश देण्यासाठी ही हत्या झालेली आहे.